ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ ग्रामदैवत श्री शिरकाई देवीच्या चांदीच्या पालखीचा सोमवारी भव्य स्वागत सोहळा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामदैवत श्री शिरकाई देवीच्या चांदीच्या पालखीचा भव्य स्वागत सोहळा 22 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे.
हातकणंगले तालुक्यातील पंचक्रोशीचे श्रद्धास्थान असलेल्या जागृत देवस्थान श्री शिरकाई देवीच्या चांदीच्या पालखीचं काम नुकतंच पूर्ण झालं असून या नव्या पालखीचं स्वागत व आगमन सोहळा यावर्षी घटस्थापनेच्या मुहूर्तावर भव्य दिव्य मिरवणुकीतून साजरा केला जाणार आहे. सोमवारी 22 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता दसरा चौक, तारदाळ येथून पालखीची मिरवणूक सुरू होणार असून गावातील प्रमुख मार्गाने मंदिरापर्यंत काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीत फुलांचा वर्षाव, ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वाद्याचे निनाद आणि फटाक्यांची आतषबाजी यामुळे गावात भक्तिमय आणि उत्साही वातावरण निर्माण होणार आहे. या सोहळ्यास पोलीस उपअधीक्षक विक्रम गायकवाड, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, वतनदार पाटील, गुरुकुमार पाटील, पालखीचे मानकरी खोत व चौगले कुटुंबीय, मंदिराचे गुरव, लोकप्रतिनिधी तसेच हजारो भाविक उपस्थित राहणार आहेत. भक्तांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे यंदाचा सोहळा ऐतिहासिक ठरणार असून तारदाळ गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघणार आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.